रसाळ त्याच्या गळा माळ असो नसो. बरं का, अंतकरण जर निर्मळ असेल ना, त्याच्या गळ्यात माळ असली तरी काय, नसली तरी चालतंय. पण अंतरी निर्मळ वाचेचा रसाळ त्याच्या गळा माळ असो नसो, आत्मानुभव तो कळल्या वाटा त्याच्या माथा जटा असो नसो. माथ्यावर जटाच असावा असं काही नाही, पण काय परधन अंध निंदेशी तो मुका तोच संत देखा तुका म्हणे. दुसऱ्याच्या धनाविषयी आंधळा, त्याचं नाव संत आहे. दुसऱ्याच्या धनाविषयी आंधळा. मग आता मला सांगा, त्या ताईंच्या एका ताईचं गळ्यातलं किंवा कानातलं कुठंतरी आपल्याला गेटवर दिसलं, मी कशासाठी सांगतोय, परधन अंध निंदेशी जो मुका तोच संत देखा तुका म्हणे. दुसऱ्याच्या धनाविषयी आंधळा असावा का नाही? मग आता जर कदाचित गेटवर आपल्याला एखाद्या ताईच्या कानातलं किंवा गळ्यातलं दिसलं तर आपण हात लावू का नाही बरं? कोण घेणार नाही आपल्यातलं? सगळेच घेतात आहे का नाही? माझ्या सकट घेणार का नाही सगळे? सोन्याचं दागिना आहे का नाही? मग कशाचा संत आहे? इथं काय म्हटलंय, अंतरी निर्मळा वाचेचा रसाळ त्याच्या गळा माळ असो नसो. त्याच्या गळ्यात माळ नसली तरी चालेल, कोणाच्या? जे दुसऱ्याच्या धनाला हात लावणार नाही, तेव्हा त्याचा अंतर निर्मळ आहे. मग अंतरी निर्मळ वाचेचा रसाळ त्याच्या गळा माळ असो नसो. आत्मानुभव, आत्मानुभव आहे का काय आपल्याला? आत्मानुभव, आत्मानुभव म्हणजे आत्मा हा देव आहे आणि तो तुमच्या संग बोलतोय, पण आपल्याला कळतंय का? ती भाषा कळत नाही, ती संताशिवाय कळत नाही. तुमचा आणि माझा सगळ्यांचा संवाद एकवीस हजार सहाशे पंचवीस वेळा दिवसातून होतोय. किती वेळा देवाचा आणि आपला संवाद किती वेळा होतोय? एकवीस हजार सहाशे पंचवीस. आपले श्वासोश्वास चाललेत का दिवसामध्ये? चोवीस तासामध्ये एकवीस हजार सहाशे पंचवीस होतात. तेवढ्या वेळा देवाचा आणि आपला संवाद चालू आहे. पण आपल्याला ऐकायला ना बहिरे आहेत आपण. सर्प असून सर्पाला कान नाही, सर्पाला कान नाही बरं, पण शंभर फूट अंतरावर सर्प असेल आपण येत असेल, त्याला तिथे चावू लागते की शंभर फुटा कुठेतरी आलं म्हणून. त्याला कान नाही. आपल्याला दोन दोन कान आहे, दोन कान असून सुद्धा आपल्याला ऐकायला येते का? ती ती भाषा आपल्याला ऐकायला येते का? नाही. मग ती भाषा ऐकण्यासाठी काय पाहिजे माहिती का? ती भाषा ऐकायला येण्यासाठी संताची कृपा लागते. कोणाची? संताची कृपा लागते. मग ज्यावेळेस संताची कृपा आपल्यावर होईल, काय सांगू आता संताचे उपकार मज निरंतर जागविते. भगवान संत पर परमात्म्यापर्यंत जाण्याला संत हे वकील आहेत. जसं कोर्टामध्ये जायला वकील लागतो का नाही आपल्याला, तसं भगवान परमात्म्याकडे जायला संत हे वकील आहेत. अगोदर संताची गाठ घ्यावी लागते. मग संत चरण रज लागता सहज वासनेचे बीज धरून जाईल. मग संताची कृपा जर आपल्याला झाली, संताच्या पायाची धूळ जरी आपल्या कपाळाला लागली तरी सुद्धा सगळं पाप आपल्या मनातले द्वेष नष्ट होतात. पण काय झालं पाहिजे? संत भेटले पाहिजेत ना. संत भेटण्याला सदा पुण्य लागतं.